12 वर्षानंतर वृषभ राशीमध्ये देव गुरु मार्गस्थ होणार, 10 मोठ्या भविष्यवाणी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपया चॅनलमध्ये. गुरु ग्रह, जो समृद्धी, ज्ञान, धार्मिकता, न्याय आणि उन्नती यांचा कारक मानला जातो, सुमारे 12 वर्षांनंतर वृषभ राशीत मार्गस्थ होणार आहे. हा महत्त्वपूर्ण खगोलीय योग वृषभ राशीच्या जातकांसाठी आर्थिक, सामाजिक, वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात अनेक बदल घडवून आणू शकतो. 1. आर्थिक स्थैर्य व संपत्तीची वृद्धी. गुरुग्रहाचा वृषभ राशीतील प्रवेश हा धनयोगासाठी शुभ मानला जातो. नवीन गुंतवणुकीतून मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. व्यवसाय विस्तार करण्यासाठी ही अनुकूल वेळ आहे. नोकरीत वेतनवाढ किंवा बोनस मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल. अडलेले पैसे परत मिळू शकतात. विशेष सल्ला: शेअर बाजार किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक विचारपूर्वक करा. 2. व्यावसायिक प्रगती व करिअरमधील उन्नती. गुरुग्रह कर्मस्थानाला बळकटी देतो. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. व्यवसायात नवीन भागीदारी किंवा करार होऊ शकतात. कार्यक्षेत्रात प्रतिष्ठा वाढेल, ज्यामुळे वरिष्ठांचे पाठबळ मिळेल. विशेष सल्ला: नव्या व्यावसायिक संधींचा फायदा घ्या, पण सावधपणे निर्णय घ्या. 3. शारीरिक व मानसिक आरोग्यात सुधारणा. गुरुग्रह हा शरीर आणि मनाच्या स्वास्थ्यासाठी रक्षणकर्ता मानला जातो. वृषभ राशीच्या जातकांसाठी आरोग्याच्या दृष्टीने हा काळ सकारात्मक असेल, पण काही गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे. शारीरिक आरोग्यावरील परिणाम. दीर्घकालीन आजारांपासून मुक्तता. दीर्घकाळ त्रास देणाऱ्या आजारांवर उपचार यशस्वी होण्याची शक्यता आहे. प्राकृतिक उपचारांचा लाभ. आयुर्वेद, योग आणि होमिओपॅथी यांसारख्या पर्यायी उपचार पद्धती लाभदायक ठरतील. पचनसंस्था मजबूत होईल. गुरुग्रह पचनसंस्थेशी संबंधित आहे. या काळात पचन सुधारेल, परंतु जड आहारामुळे अपचनाचा त्रास होऊ शकतो. वजन वाढण्याची शक्यता. वृषभ राशीतील गुरुचा प्रभाव अति खाण्याकडे वळवतो, ज्यामुळे वजन वाढू शकते. गुरुग्रहाच्या कृपेने आत्मविश्वास आणि मानसिक स्थिरता वाढेल. ताणतणावात घट होणार. मन शांत राहील आणि तणाव नियंत्रित ठेवता येईल. सकारात्मक दृष्टिकोन. गुरुच्या प्रभावामुळे जातकांना जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनाने पाहता येईल. आरोग्यासाठी विशेष सल्ला: आहार नियंत्रित ठेवा. संतुलित आणि पचनसुलभ आहार घेणे आवश्यक आहे. तळलेले व जड पदार्थ टाळावेत. व्यायाम व योगाचा अवलंब करा. रोजच्या जीवनात योग, प्राणायाम आणि ध्यानधारणेचा समावेश करा. आयुर्वेद व पंचकर्म उपचार, शरीरशुद्धी करणारे उपचार घेणे फायदेशीर ठरेल. आरोग्य तपासणी. नियमित वैद्यकीय तपासणी करून आरोग्याचा आढावा घ्या. अतिरिक्त मार्गदर्शन. आपल्या दिनचर्येमध्ये शांततेला प्राधान्य द्या. तणाव कमी करण्यासाठी सर्जनशील कामांकडे वळा. पर्यावरणाच्या सान्निध्यात अधिक वेळ घालव. 4. वैवाहिक जीवन व कुटुंबातील सौख्य. गुरुग्रहाचा कुटुंब आणि वैवाहिक जीवनावर अनुकूल प्रभाव असतो.
या काळात वृषभ राशीच्या जातकांना कौटुंबिक जीवनात अनेक सकारात्मक बदल जाणवतील. वैवाहिक जीवन, जोडीदारासोबत नाते घट्ट होईल. गुरुग्रह प्रेम आणि समजूतदारपणाचा कारक आहे, त्यामुळे जोडीदारासोबतचे नाते अधिक सुदृढ होईल. संवाद सुधारेल. जोडीदाराशी खुलेपणाने संवाद साधला जाईल, ज्यामुळे कोणतेही मतभेद मिटतील. प्रेमसंबंध अधिक रोमांचक होतील. नव्याने प्रेमाचे क्षण अनुभवता येतील. कुटुंबियांशी संबंध, कुटुंबातील एकता, कुटुंबातील सदस्यांमध्ये सामंजस्य वाढेल. कोणत्याही वादाचे निराकरण होईल. घरगुती समस्या सुटतील. गुरुच्या सकारात्मक प्रभावामुळे घरगुती अडचणी दूर होतील. नवीन सदस्यांचे आगमन, या काळात घरात नव्या सदस्याचे स्वागत होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील आर्थिक सुधारणा, कुटुंबाच्या आर्थिक स्थितीतही सुधारणा होईल. नवीन घर किंवा वाहन खरेदीसाठी अनुकूल काळ आहे. वैवाहिक व कुटुंब जीवनासाठी विशेष सल्ला, जोडीदाराच्या भावना समजून घ्या आणि त्यांचा आदर करा. कुटुंबियांसोबत वेळ घालवा. कौटुंबिक सहलीचे नियोजन करा. अतिरिक्त मार्गदर्शन, कोणत्याही वादात संयम बाळगा. कुटुंबातील सण समारंभात सक्रिय सहभाग घ्या. नात्यांमध्ये प्रामाणिकपणा राखा. 5. धार्मिकता व आध्यात्मिकता. गुरुग्रहाचा प्रभाव धार्मिकता आणि आध्यात्मिकतेशी संबंधित असतो. वृषभ राशीच्या जातकांसाठी या काळात धार्मिक आणि आध्यात्मिक जीवन समृद्ध होईल. धार्मिक कार्यांमध्ये वाढ, धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी मिळू शकते. धार्मिक कार्यक्रम आणि हवन यांमध्ये सहभाग वाढेल. दानधर्म, गरीब व गरजू व्यक्तींना मदत करण्याची इच्छा होईल. आध्यात्मिक जागरूकता, ध्यान व योग साधना, मनःशांतीसाठी ध्यानधारणेचा प्रभावी उपयोग होईल. आध्यात्मिक ग्रंथांचे वाचन, गीता, उपनिषद यांसारख्या ग्रंथांचे वाचन करण्याची प्रेरणा मिळेल. आध्यात्मिक गुरूंचे मार्गदर्शन, योग्य मार्गदर्शन मिळण्याची शक्यता आहे. धार्मिक व आध्यात्मिक जीवनासाठी विशेष सल्ला, आपल्या दिनचर्येमध्ये ध्यान आणि प्रार्थनेचा समावेश करा. तीर्थयात्रेचे नियोजन करा. सामाजिक सेवेमध्ये सहभाग घ्या. अतिरिक्त मार्गदर्शन, जीवनातील अनिश्चितता दूर करण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन बाळगा. आत्मपरीक्षणासाठी वेळ द्या. आध्यात्मिक प्रवासात आत्मिक समाधान शोधा. 6. सामाजिक प्रतिष्ठा व मान सन्मान. गुरुग्रहाचा वृषभ राशीत प्रवेश सामाजिक जीवनावर सकारात्मक परिणाम करेल. या काळात जातकांना समाजात मान, सन्मान आणि प्रतिष्ठा मिळण्याची संधी असेल. सामाजिक जीवनातील बदल, गुरुच्या कृपेने समाजातील प्रभावशाली लोकांशी ओळख वाढेल, ज्याचा लाभ वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात होऊ शकेल. सामाजिक कल्याणाच्या उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेण्याची इच्छा होईल. आपल्या विचारांमुळे आणि कार्यामुळे लोकांचे लक्ष वेधले जाईल. विविध स्पर्धा, पुरस्कार समारंभ किंवा व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला गौरव मिळू शकतो. वरिष्ठांचा आदर आणि सहकारी वर्गातून पाठिंबा वाढेल. सार्वजनिक जीवनात तुमची छाप निर्माण होईल. विशेष सल्ला, समाजाच्या हितासाठी काम करण्यावर भर द्या. अहंकारापासून दूर राहा आणि विनम्रता जोपासा. लोकांच्या समस्या समजून घेत सकारात्मक सल्ला द्या. आपली कार्यक्षमता सिद्ध करण्यासाठी संधीचा पुरेपूर लाभ घ्या. नेतृत्वगुण विकसित करा आणि इतरांना प्रेरित करा. सार्वजनिक सभांमध्ये प्रभावी संवाद साधा.
7. विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. गुरुग्रह शिक्षण आणि ज्ञानाचा कारक आहे. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत अनुकूल असेल. एकाग्रता वाढेल आणि जटिल विषयांवर पकड मिळेल. या काळात स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळण्याची शक्यता आहे. परदेशी शिक्षणासाठी अर्ज करणाऱ्यांना सकारात्मक निकाल मिळेल. नवीन तंत्रज्ञान, भाषा किंवा व्यावसायिक कौशल्य शिकण्याची प्रेरणा मिळेल. संशोधन आणि सर्जनशील क्षेत्रात यश मिळेल. नियमित अभ्यासाच्या सवयी जोपासा. अनुभवी शिक्षकांचा सल्ला घ्या. स्पर्धा परीक्षांसाठी विशिष्ट अभ्यासक्रमाचे नियोजन करा. आपल्या कलेला आणि कौशल्यांना वाव द्या. मित्रपरिवाराच्या योग्य निवडीवर लक्ष ठेवा. आत्मविश्वास वाढवण्यासाठी सकारात्मक विचारांचा अवलंब करा. 8. संततीसंबंधी शुभ संकेत. गुरुग्रह संततीसंबंधी विषयांवर अनुकूल प्रभाव टाकतो. या काळात वृषभ राशीच्या जातकांना संततीसंबंधी आनंददायी बातम्या मिळू शकतात. संततीप्राप्तीचे योग. ज्यांना दीर्घकाळ संततीसंबंधी अडचणी येत होत्या, त्यांना या काळात चांगल्या संधी उपलब्ध होतील. वैद्यकीय उपचार अधिक फलदायी ठरतील. मुलांच्या प्रगतीत सुधारणा होणार. मुलांच्या अभ्यासात चांगली प्रगती दिसेल. त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन मिळेल. पालकांसाठी विशेष सल्ला: मुलांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याकडे लक्ष द्या. त्यांच्याशी संवाद साधून त्यांची आवड समजून घ्या. त्यांना प्रोत्साहन देऊन आत्मविश्वास वाढवा. कौटुंबिक सहलीचे आयोजन करा. मुलांच्या क्रीडा व सर्जनशील उपक्रमांना प्रोत्साहन द्या. 9. प्रेमसंबंधांमध्ये सुधारणा. गुरुग्रह प्रेमसंबंध आणि नातेसंबंधांवरही सकारात्मक प्रभाव टाकतो. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ प्रेम आणि नातेसंबंध मजबूत करण्याचा असेल. प्रिय व्यक्तीसोबत नाते अधिक घट्ट होईल. एकमेकांवरील विश्वास वाढेल. नव्या प्रेमसंबंधांची सुरुवात होण्याची शक्यता आहे. नात्यातील समस्या दूर होतील. गुरुग्रहाच्या कृपेने नात्यातील मतभेद मिटतील. संवादातील सुधारणा नातेसंबंध सुधारण्यास मदत करेल. प्रेमसंबंधांसाठी विशेष सल्ला: जोडीदाराच्या भावना समजून घ्या आणि त्यांचा आदर करा. नात्यात प्रामाणिकपणा ठेवा. छोट्या गोष्टींना महत्त्व न देता मोठ्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. सरप्राईज गिफ्ट्स किंवा सहलीचे आयोजन करा. एकमेकांसोबत गुणवत्तापूर्ण वेळ घालवा. 10. परदेश प्रवासाचे योग. गुरुग्रह परदेश प्रवासाचे योग प्रबळ करतो. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ विदेश प्रवासासाठी अनुकूल असेल. व्यवसाय विस्तारासाठी परदेशात प्रवास करण्याची संधी मिळू शकते. जागतिक स्तरावर नवे भागीदार मिळतील. परदेशी शिक्षणासाठी अर्ज करणाऱ्यांना सकारात्मक निकाल मिळेल. उच्च शिक्षणासाठी परदेशी विद्यापीठांमध्ये प्रवेश मिळेल. कुटुंबासोबत पर्यटनाची योजना आखता येईल. नव्या संस्कृतींचा अनुभव घेण्याची संधी मिळेल. परदेश प्रवासासाठी विशेष सल्ला: पासपोर्ट, व्हिसा इत्यादी कागदपत्रांची तयारी वेळेत पूर्ण करा. आर्थिक नियोजन करून प्रवासाचे बजेट तयार करा. प्रवासाच्या योजना वेळेत आखा. प्रवासादरम्यान आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.